भारतीय मजदूर संघटनेचा, भारतीय मजदूर संघटनेचा. हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. मागे बसून आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ सीएमआरसी केंद्राच्या कंत्राटी कर्मचारी संघाने आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आझाद मैदानात धरणे आंदोलन केले. लोकसंचालित साधन केंद्रातील कर्मचाऱ्यांना मासिक मानधन व प्रशासकीय खर्चाकरता पंचवीस लाख रुपये निधी महाराष्ट्रातील सर्व लोकसंचालित साधन केंद्राला उपलब्ध करून द्यावेत. समुदाय साधन व्यक्ती यांना उमेदप्रमाणे सहा हजार रुपये मासिक मानधन करता तरतूद द्यावी. प्रत्येक गटाला तीस हजार रुपये फिरता निधी ते साठ टक्के व्याजदराने बँक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र आहे. आम्ही एक कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहोत. इथे आम्ही व्यवस्थापक, लेखापाल, सी आर पी आणि सहयोगिनी अशा पद्धतीचे आम्ही चार लोक इथं आंदोलन करत आहोत. एक दिवसाचं धरणे आंदोलन. आमच्या मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आजचं आमचं एक दिवस आम्ही हे धरणे आंदोलन केलं, परंतु आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करू आमच्या मागण्या पूर्ण होतपर्यंत.
सर, आमचं महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत लोकसंचलित साधन केंद्र आहे. आमच्या मागण्या आहे की जसं उमेदला प्रशासकीय खर्चासाठी शासन निधी देतो, ते निधी आम्हाला सी एम आर सीला मावी मावी अंतर्गत देण्यात यावं. एक पंचवीस लाख रुपये प्रशासकीय वर्ष खर्च आम्हाला लागतो, ते आम्हाला शासनाने द्यावं. दुसरं, आमचे जे महिला बचत गट आहे, उमेदला ज्याप्रमाणे तीस ट तीस हजार रुपये रिव्हॉल्विंग फंड दिला जातो, ते पण त्यांना देण्यात यावं. तसंच कर्जाचा, शासनाचं कर्ज असो या प्रायव्हेट बँकेचं कर्ज असो, त्यांचं साठ टक्केचा परतावा जसं शासन उमेदच्या गटांना देतं, तसंच माविमच्या पण गटांना साठ टक्के परतावा देण्यात यावा. त्याच्यानंतर सी आर पीचं सी आर पीला आमच्या सहा हजार रुपये मानधन देण्यात यावं. आमच्या या प्रमुख चार मागण्या आहे. उमेद आणि माविम ज्या सी एम आर सी ज्या आहेत त्या सेम काम करतात महिला सक्षमीकरणाचं. एवन माविमच्या आधी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून माविम काम करत आहे आणि त्याच्या धर्तीवर मग उमेद आलेला आहे. असं दोन हजार तेराला उमेद येऊनही शासनाने संपूर्ण शंभर टक्के निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्यांचा स्टाफच्या खर्चासाठी, पण उमेदनं आमची कोण शासनाने आमची कोणती दखल घेतलेली नाही आहे. त्याच पद्धतीने आम्ही खूप चांगलं काम करतो आहोत, महिला सक्षमीकरण करत आहोत, महिलांना समान हक्क अधिकार न्याय या तिन्ही गोष्टीवर माविम सतत तळागाळातल्या लोकांसाठी काम केलेलं आहे. ज्या महिलांची झोपडी होती आज ते चांगल्या पद्धतीचं घर झालेलं आहे, तिचं समाजात मानाचं स्थान झालेलं आहे. हे सर्व करण्यासाठी आमचे जे सहयोगिनी आहे, सी आर पी आहे, C M R C staff आहे, मॅनेजर आहे, लेखापाल, हा सर्व इतकी मेहनत करतो, पण त्या पद्धतीने त्यांना मानधन मिळत नाही आणि त्या मानधनाची तरतूद शासन करत नाही आहे. आम्ही शासनाला प्रस्ताव देऊन चुकलो आहे. एक आम्ही मागे अधिवेशन केलं, अधिवेशनात पण हे आंदोलन केलं होतं.
आम्हाला तिथे तुमच्या मागण्या पूर्ण करू म्हणून आश्वासन दिले. फक्त आश्वासन, शासन फक्त आश्वासन आश्वासन देतं पण करत काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही हे आम्हाला न्याय, आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे म्हणून आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे.